नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, दुष्काळग्रस्त भागात या ठिकाणी चारा डेपो योजना या ठिकाणी राज्य सरकारमार्फत सुरू करण्यात आलेली नवीन GR राज्य सरकारमार्फत आलेला आहे. आता दुष्काळग्रस्त भागातील कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी चारा डेपो योजना सुरू करण्यात आलेली आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर खरीप हंगाम 2023च्या अनुषंगाने राज्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर केलेल्या 1245 महसूल मंडळामध्ये चारा डेपो या ठिकाणी सुरू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत 13 जून 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाअंतर्गत बघू शकता 10/11/2023, 16/2/2024च्या शासन निर्णयाद्वारे एकूण 1245 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती या ठिकाणी जाहीर करून 8 सवलती या ठिकाणी लागू करण्यात आले आहेत. या ठिकाणी बघू शकता शासन निर्णय जिल्ह्यातील राज्यातील या ठिकाणी खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर केलेल्या 1245 महसूल मंडळामध्ये 31/8/2024पर्यंत अथवा पावसाचे प्रमाण या ठिकाणी समाधानकारकरित्या होईपर्यंत आवश्यक त्या ठिकाणी चारा डेपो उघडण्यास या ठिकाणी परवानगी देण्यात येत आहे. तर या ठिकाणी बघितलं तर आवश्यक असेल त्या ठिकाणी या ठिकाणी जिल्हाधिकारी अंतर्गत जे आहे चारा डेपो योजना अंतर्गत या ठिकाणी चारा डेपो सुरू करण्यात येईल. आणि जर तुम्हाला अर्ज करायचा असेल चारा डेपो सुरू करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्याकडे प्राप्त झालेल्या देयकांची पडताळणी करूनच या ठिकाणी चारा डेपो योजना या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. तर तुम्हाला कलेक्टरच्या ठिकाणी अर्ज करावा लागेल. त्या ठिकाणी जे आहेत चारा डेपोसाठी तुम्ही अर्ज केला तर त्या ठिकाणी तुम्ही चारा डेपो सुरू करू शकता. आणि त्या चारा डेपो योजनेअंतर्गत जे आहेत तुमच्या जवळपासच्या जे काही परिस्थिती असेल, दुष्काळ सदृश परिस्थिती असेल त्या गावामध्ये तुम्ही चारा डेपो योजना सुरू करू शकता. तर अशा प्रकारे बघितलं तर पाऊस हा पुरेसा पडेपर्यंत या ठिकाणी जे आहेत चारा डेपो योजना ह्या सुरू राहणार आहेत आणि त्यासाठी राज्य सरकारने या ठिकाणी परवानगीसुद्धा दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.